Hi guys, welcome to my channel Bhatkanti with Rakesh Bhoir. मित्रांनो, आज आपण जाणार आहोत नवी मुंबई पाटनोली गाव इथे महेश महाराज सालुंके यांच्या मठामध्ये आणि यांच्या या मठामध्ये दरवर्षीप्रमाणे दहीहंडीचा भव्य दिव्य कार्यक्रम सोहळा पार पडणार आहे. आणि मित्रांनो, हा कार्यक्रम माझ्या मते जर मी चुकत नसेल तर I think 5 ते 6 दिवस असतो आणि आज आपण जाणार आहोत तो कार्यक्रम देखील खरंच खूप स्पेशल आहे. म्हणजे जसा हा ब्लॉग स्टार्ट होईल तसं तसं हळूहळू तुमच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य येणार आहे डेफिनेटली आणि तुमचा इंटरेस्ट वाढत जाईल की पुढे काय काय होणार आहे, कारण खरंच खूप आनंदमयी वातावरणामध्ये हा कार्यक्रम सोहळा पार पडणार आहे. आणि मित्रांनो, तुम्ही नक्कीच हा ब्लॉग बघा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका गाईज.
चाचू जोडी कुठे आहे?
जोडीवाले कुठे? जोडी या घरात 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 या इकडे.
मयूर, मयूर, मयूर सावंत.
चला पाटे भोईर जोडीवाले मध्ये या. आपल्या आपल्या सौभाग्यवतीने हाताला धरा. मस्त सगळ्या जोडीवाल्यांची फुगडी शूटिंग होणार आहे. थोडं बाबा असं चला अजून हा या अजून जोडी पण आहे. घरात या, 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 या. फुगडीमध्ये बॅलन्स नाही कळतं बरं का. आता मला लगेच कळेल, तुम्हाला माहिती आहे, मला फेस करता येतो.